प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताची mothi batmi. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सुभाष चौक परिसरात निघालेल्या मिरवणुकीदरम्यान वादाची ठिणगी पडल्याची घटना समोर आली आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त काढण्यात आलेली मिरवणूक नेता सुभाष चौक येथे आली असता काही एक कारण नसताना गुरुदत्त युवा प्रतिष्ठान सर्जेपुरा मंडळाचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांना जातीवाचक शिवीगाळ व धक्काबुक्की केल्याप्रकरणी ठाकरे गटाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. आता यावर त्यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहुयात काय म्हणाले विक्रम राठोड.
काल रात्री 12 वाजता माझ्यावर ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहरात खोटे गुन्हे दाखल करणं चालू झालेलं आहे. कालचा विषय असा झाला की सालाबादप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नेता सुभाष चौक येथे सगळे जे मिरवणुकी येत असतात त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही चौकात उभा असतो. अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो, शिवजयंती असो, गणपतीच्या मिरवणुका असो, ह्या नेता सुभाष चौकातून ज्या ज्या मिरवणुकी जात असतात त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही दरवर्षी नेता सुभाष चौकात आम्ही असतो. कालसुद्धा आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीचं स्वागत करण्यासाठी चौकात उभं होतो. उभं असताना त्या ठिकाणी 9:30 वाजता रात्री एक मंडळ आलं तिकडं व त्या ठिकाणी एक राजकीय पुढाऱ्याचं गाणं त्यांनी मोठ्या आवाजात मुद्दामून चौकात लावलं. बरं, त्या ठिकाणी आम्ही फक्त त्यांना पोलिसांना सांगितलं आज अण्णाभाऊ साठे जयंती आहे, अण्णाभाऊंचे गाणे लावा. पण ते न लावता त्या ठिकाणी त्या राजकीय पुढाऱ्याचं गाणे लावून व त्याचे काही कार्यकर्ते आमच्याकडे बघून वेगवेगळे इशारे करत होते. बरं, याची माहिती आम्ही 8:30 वाजता कोकरे साहेबांना दिली होती की या नेता सुभाष चौकात काही प्रकार घडू शकता, साहेब तुम्ही इकडं थांबा. तर पोलिसांच्या समोरच हा प्रकार होत होता. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना जाऊन विरोध केला की तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे गाणे लावा, यांच्या संबंधितले गाणे लावा, आपल्या मातंग समाजाच्या संबंधितले गाणे लावा. पण तसं न करता त्या ठिकाणी त्या राजकीय पुढाऱ्याच्याच नावाचे गाणे लावत होते. तर त्या विरोध केल्यामुळं पोलिस त्यानंतर तिकडं आले, पोलिसांनी सीडी बंद केला, सीडी पुढं गेला. एवढंच झालेलं आहे, याच्या पलीकडे काय झालं नाही. पण काल रात्री 12 वाजता यांनी याची एक पूर्ण पिक्चर बनवली की मातंग समाजाच्या मुलांना शिवीगाळ केली, सीडी बंद केला आणि एक खोटा व्हिडिओ व्हायरल केला. त्यांनी जोर लावून खोट्या हे आश्वासन त्याच्यावर दबाव टाकून माझ्या विरोधात गुन्हा दाखल करायला लावलाय.
याबाबत पुढे बोलताना विक्रम राठोड यांनी सांगितले की आम्ही पोलिसांना यापूर्वीच कळवलं होतं की मिरवणुकीत अण्णाभाऊ साठे यांचं गाणं लावण्यात यावं, मात्र राजकीय पुढाऱ्यांचं गाणं लावण्यात आलं आणि त्यानंतर गोंधळ झाला. पोलिसांनी डीजे बंद करून मिरवणूक पुढे नेली. एवढाच प्रकार घडला असून त्यानंतर माझ्यावर राजकीय दबावाखाली खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणावर आता राजकीय रंग चढू लागला असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या मोठ्या बातमीसह आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.